नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काठपदर ब्लाऊजवर लेसची डिझाईन कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते दाखवणार आहे. तर मी इथं बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. तर याच्यावर आता तुम्हाला माप टाकून दाखवणार आहे. तर ब्लाऊजची तयार उंची आहे साडे चौदा इंच, त्यात एक इंच जास्त घेऊन साडे पंधरा इंच ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. छातीची घडी टाकायची आहे. छातीचा चौथा भाग हा साडेआठ इंच आहे. तर दीड इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर दहा इंच मी छातीची घडी घेतलेली आहे. मुंडा घ्यायचा आहे सहा इंचावर, कारण की ब्लाऊजची उंची जास्त आहे. आणि दीड इंच मी मुंड्याला आकार दिलेला आहे बघा दीड इंचावर. तर इथं गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंचावर आणि शोल्डर घ्यायचा आहे तीन इंच. इथं गळ्याची उंची बघायची आहे. तर गळ्याची उंची आहे नऊ इंच. गळ्याच्या उंचीमध्ये अर्धा इंच मी जास्त घेणार आहे. तर पूर्ण गळ्याची उंची ही साडेनऊ इंचावर टाकायची आहे. तर इथं आडव्यामध्ये बरोबर बघायचं आहे अडीच इंच आहे का, तर अडीच इंचावर एक अशी रेष ओढून घ्यायची आहे. वरच्या साईडलाही गळा बरोबर चेक करून घ्यायचा आहे आणि असा एक बॉक्स तयार करून त्यामधून गळ्याला आकार द्यायचा आहे. मी इथं छानशा गळ्याला आकार देणार आहे बघा. तर गळ्याची डिझाईन कशी येणार आहे, तर अगोदर खडूने आखून घ्यायचा आहे गळा, बरोबर गळ्याला आकार द्यायचा आहे. तर वरून मी असा थोडासा आतल्या बाजूने घेतलेला आहे आणि इथं खाली आल्यानंतर थोडंसं बाहेर गेलेलं आहे आणि इथं समोर थोडं आणि आतल्या बाजूला येऊन परत इथं गळ्याला खाली असा आकार दिलेला आहे. तर बघा असा मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर गळ्याला आकार देते वेळेस आकार हा व्यवस्थित द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने इथं मी गळा कट करून घेतलेला आहे. तर गळा हा अस्तरवर कट केलेला आहे. हा अस्तरवर गळा कट करून झाल्यावर आता ब्लाऊजच्या कपड्यावर ठेवायचा आहे हा पार्ट आणि बरोबर गळा कट करून घ्यायचा आहे. कधीही आपण मेन फॅब्रिकवर गळा कट करत असताना थोडंसं साईडने अंतर ठेवूनच गळा कट करत असतो, कारण की अस्तरचा गळा हा बरोबर अस्तर आपण बरोबर मापाचं कट केलेलं असतं, तर मेन फॅब्रिक हे तेवढं बरोबर कट केलेलं नसतं, तर तिथला कपडा साईडचा गळ्याचा थोडासा उरलेलाच असतो. तर खाली मी मेन फॅब्रिक सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा शिवून घेणार आहे इथं. तर बघा गळ्याच्या कडेनेही ब्लाऊजचा कपडा उरलेलाच आहे. तर अशा पद्धतीने इथं गळा शिवून घ्यायचा आहे. तर गळा शिवत असताना जसा गळ्याला आकार आलेला आहे तसं शिवत यायचं आहे आणि जिथं गळ्याचा कोन आहे तिथं सुई खाली ठेवायची आहे, परत गळा वळवून शिवून घ्यायचा आहे. असं केला तरच तुमच्या गळ्याला आकार येईल.
जिथं जिथं गळ्याचे कोने आलेले आहेत त्या ठिकाणी सुई खालीच ठेवायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर कस्टमरचं ब्लाऊज शिवत असाल आणि तुम्ही शिव गळा शिवण्यासाठी जर नवीन असाल तर तुम्हाला दोन तीन ठिकाणी टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आणि मगच गळा शिवून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला गळा व्यवस्थित शिवता येईल. बघा, काठपदर ब्लाऊजवर साडीतला कपडाही नव्हता आणि या ब्लाऊजचा कपडा जास्त उरलेला नाही, तर मी अशा गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना पुढे पुढे ढकलत ढकलत व्हिडिओ बघू नका. अशा डिझाईनचा तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला ही गळ्याची डिझाईन कशी झाली आहे ते लवकर समजेल. आणि इतकी सुंदर गळ्याची डिझाईन होणार आहे की तुम्हालाही नक्कीच या गळ्याची डिझाईन आवडेल. तर बघा, मी गळ्याच्या कडेने उरलेला कपडा कट करून घेतलेला आहे. तर बरोबर गळ्याच्या कडेने उरलेला कपडा कट करून घेतलेला आहे. तर इथं काय करायचं आहे, खालच्या साईडनी बरोबर शिवून घ्यायचं आहे. तर मी कमरेला इथं पट्टी लावणार नाही, वरी गळा शिवून झाल्याच्या नंतर खाली आता सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी कमरेला पट्टी लावणार नाही. तर अर्धा इंच अंतर घेऊन मी इथं एक शिलाई मारत आहे. इथंपर्यंत शिवत आल्यानंतर पुन्हा काय करायचं आहे, गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत. तर गळ्याला जिथं जिथं आकार दिलेला आहे त्या ठिकाणी जिथं गळ्याला कोने आहेत ते कोने कट करून घ्यायचे आहेत आणि आकार दिलेल्या ठिकाणीही कट द्यायचे आहेत, म्हणजे गळा पलटी केल्यानंतर गळ्याला फिनिशिंग ही खूप छान येईल.
गळ्याला कट देऊन झाल्यावर आता गळा कुठून पलटी करायचा आहे बघा. तर एका साईडने गळ्याला सवाशी करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित गळा सवाशी करून त्याचे कोणे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. असे आतमध्ये कोणे गेलेले असतात ते, तर त्याला बाहेर काढून बरोबर शिवून घ्यायचं आहे. जसं गळ्याला आकार दिलेला आहे तसंच गळा शिवून घ्यायचा आहे.
गळ्याच्या कडेने शिवत असताना एकदम गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे, गळ्याला अंतर सोडून शिवायचं नाही. आणि गळा शिवत असताना जिथं कोणे आहे तिथं सुई खाली ठेवायची आहे, परत गळा वळवून घ्यायचा आहे आणि सुई खाली ठेवायची आहे आणि पुन्हा ग दाब आदर उचलायचा आहे आणि तिथं कपडा वळवून घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही जर गळ्याची डिझाईन शिवलात तर गळा कुठेही बिघडणार नाही आणि गळ्याला फिनिशिंग ही खूप छान येईल. तर गळा शिवत असताना या पद्धतीने शिवायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. तर मी तुम्हाला खूप कमी वेळामध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीने या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग इथं दाखवलेली आहे. तर गळा शिवून झालेला आहे, साईडने इथं अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अस्तर या पद्धतीने जोडायचं आहे बघा.
दोन्हीही साईडला अस्तर जोडून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडनेही सरळमध्ये शिवून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित शिवायचा आहे. शिवत असताना खालचा कपडा आणि वरचा कपडा बरोबर आहे की नाही हे चेक करायचं आहे आणि कपडा हा हाताने प्रेस करायचा आहे आणि मग शिवून घ्यायचा आहे. खालच्या साईडला मी कमरेला कमरपट्टी लावलेली नाही, तर टीप टाकून घेतलेली आहे एक सरळमध्ये. तर या पद्धतीने गळा शिवून इथं तयार झालेला आहे. तर या साईडने अस्तर जोडून झाल्याच्या नंतर उरलेला कपडा हा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. दोन्हीही बाजूला ब्लाऊजचा कापड जास्त आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथं एकदम कडेने मी कट करून घेतलेला आहे. तर गळा आता सव्वाशी करून घ्यायचा आहे आणि याला आता लेसची डिझाईन करायची आहे. तर त्या अगोदर टक्स टाकायचे आहेत कमरेचे. तर टक्स शिवत असताना बघा एक टक्स शिवून झाल्यानंतर दुसरा टक्स कसा शिवायचा आहे. दुसरा टक्स शिवत असताना इकडचा टक्स बरोबर त्या टक्सवर ठेवायचा आहे आणि दोन्हीही टक्सची उंची बघायची आहे. तर अशा पद्धतीने टक्सची उंची बघायची आहे इथं आणि दोन्ही टक्स एक समान येतील असं जर शिवलात तर बघा इथं टक्स मारून झाल्यावर आता गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला मी असं आखून घेणार आहे अगोदर आणि या पद्धतीने लेस लावून घेणार आहे. तर लेस ही जिथपर्यंत मी आखून खडून रेष ओढलेली आहे तिथपर्यंतच लावणार आहे. तर डबल लेस लावून घेणार आहे तिथपर्यंत. अशी एक लेस लावून झाल्यावर त्यावर अनेक वेळेस टीप टाकायची आहे. बघा लेसला दोन वेळेस जर टीप टाकला तर ती लेस व्यवस्थित छान बसते. आता ही लेस मी खालच्या साईडने शिवून घेत आहे. तर डबल इथं लेस लावून घेतलेले आहे. तर लेस लावत असताना दोन्ही साईडला या पद्धतीने लेस लावून घ्यायचे आहे अगोदर, पुन्हा खालच्या साईडने लेस लावून घ्यायचे आहे. तर या साईडलाही खडूने एक रेष ओढून घेतलेली आहे, तिथपर्यंतच ही लेस लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा इथं एक लेस लावून झालेली आहे, तर दुसरी ही लेस इथं थोडंसं अंतर सोडून लावून घेणार आहे. तर अशी ही डिझाईन तयार करण्याची एकदम सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल अशी ही डिझाईन आहे. आपल्याकडे साडीतला कपडा नसेल तर लेसपासून इतकी सुंदर डिझाईन तयार करू शकतो. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लेसपासून डिझाईन तयार केलेले तर Sarika Fashion या चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, तर होम पेजला जाऊन चेक करा.
तर बघा इथं गळ्याला लेस लावत असताना जिथं जिथं गळ्याला आकार दिलेला आहे आणि कोन आलेला आहे त्या ठिकाणी लेस थोडीशी मुडपून घ्यायची आहे. प्रत्येक ठिकाणी हीच टिप्स वापरायची आहे. बघा गळ्याला जिथं कोन आलेला आहे त्या ठिकाणी लेस थोडीशी मुडपून घ्यायची आहे, म्हणजे गळ्याला जसा आकार दिलेला होता तसाच या लेसचाही आकार येईल. जर लेस मुडपला नाही तर तिथं आकार हा व्यवस्थित येणार नाही. तर गळ्याला एक लेस लावून झाल्याच्या नंतर अनेक लेस खालच्या साईडने लावून घ्यायची आहे, थोडंसं अंतर सोडून. इथं लेस मी चपटी घेतलेली आहे बघा, तर याला गोटापट्टीची लेस ही असं म्हणतात. बघा सुंदर अशी लेस आहे आणि दिसायलाही छान आहे आणि या लेसला चमक भरपूर आहे. तर जसं वरच्या साईडला थोडंसं अंतर सोडलेलं होतं दोन्हीही साईडला लेस लावत असताना सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडलाही बरोबर लेस लावून घ्यायचे आहे. बाहेरूनही लेस लावत असताना जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने लेस जिथं जिथं गळ्याला कोणे आहे त्या ठिकाणी मुडपून घेऊन आकार द्यायचा आहे, म्हणजे खालच्या डिझाईनलाही आकार व्यवस्थित येईल. तर अशा पद्धतीने इथं लेस लावून लेसची डिझाईन तयार करून झालेली आहे. तर या ठिकाणी मी एक पॅच लावलेला आहे. काठपदर साडीवर लेसची डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा.